सुलक्षणा फणसासारखीच आहे
अच्छा.
आणि ती तशीच तुम्हाला दिसेल. स्टार प्रवाहावर काम करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा होती, जमत नव्हतं, योग येत नव्हता, कारण सतीश बरोबर, सतीश सरांबरोबर मी एक अभिनेता म्हणून एकत्र काम केलं होतं. त्याच्यानंतर तो दिग्दर्शक म्हणून होता तेव्हा त्याच्या हाताखाली काम केलं आणि आता तो स्टार प्रवाहाचा सर्वे सर्वा आहे तेव्हा त्याच्याबरोबर काम करते. तो उंच उंच भरारी घेत राहिला, मी तिथेच राहिले. कधी मी त्याची ताई झाले तर कधी त्याच्या सिनेमातली आई झाले. तर आज त्याच्याबरोबर काम करावं ही इच्छा इथे पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि तो त्याच्या बरोबरीनं मला उंच उंच भरारी घ्यायलाही लावणार आहे हेही मला दिसतंय.
वा.
तर त्याच्यामुळे म्हणजे मी कितीही वजनदार नावाचे प्रमोशन केलं असलं तरी सुद्धा मी मनाने खूप हलकी आहे, त्यामुळे तो उंच भरारी घेऊ शकेल माझ्याबरोबर.
हां.
तर त्यामुळे हे खूप छान वाटलं. आणि गिरीजा आणि मंदार बरोबर काम करताना सुद्धा आता जे मी आतापर्यंत जे काही शूटिंग केलं, ऐकून होतं या दोघांबरोबर, को आर्टिस्ट म्हणून खूप चांगले आहेत, खूप वर्ष ते मालिकेमध्ये काम करतात. इच्छा होती यांच्यावर काम करण्याची, तीही पूर्ण झाली. त्यांच्यावर काम करताना सुद्धा खूप छान वाटलं मला की नाहीतर आजकाल ना तुम्ही कोण शिकवणार आहे आम्हाला, आम्ही बघू ना काय ते, कारण इतक्या वर्ष काम करतो ना आम्ही.
हम्म,
पण जेव्हा मराठी भाषेबद्दल सांगितलं जातं किंवा कधीतरी असं करून बघ ना हे छान वाटेल असं सांगितलं जातं, तेव्हा ते तितक्याच आनंदाने स्वीकारतात. म्हणजे कुठेतरी बळजबरी नसून त्यांना पण ते पटतं आणि ते करतात. किंवा अमित बरोबर काम करताना आपोआप ती वेवलेंथ जुळली गेली, काही सांगावं नाही लागत फारसं की असा लुक घेऊया, असं असं करतो हा, ते आपोआप होऊन जातं. वैभव बरोबर काम करण्याची अजून माझी वेळ नाही आली, ती वेळ लवकरच येईल.
हम्म.
तर त्याच्यामुळे ह्या सगळ्यांबरोबर काम करताना ह्याच्याबरोबर सुद्धा काम अजून करायचं आहे. त्या सगळ्यांबरोबर काम करताना ना मला स्वतःला रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं, पुन्हा एकदा नव्याने ताजंतवानं झाल्यासारखं वाटतं. कारण आता जवळजवळ दीड वर्ष मी मालिकाच केलेली नाही आहे आणि ठरवून केली नव्हती, कारण काहीतरी एक छान भूमिका मला हवी होती, तीच तीच माईची भूमिका मला नको होती, समजून घेणारी सांभाळून घेणारी अशी नको होती.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ती संधी मला सतीशने दिली या सिरियलमध्ये. आणि खरं तर खूप महिने याच्यावर बोलणं चाललं होतं, पण माझ्याच काही अडचणी होत्या त्यामुळे होत नव्हतं. पण दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम, तसं माझं झालं.
आणि
आणि ही मालिका माझ्याच नशिबात होती आणि ती मला मिळाली, ती मला दिली गेली.
वा.
आणि खरोखर ही भूमिका करताना खूप मजा येते मला, की एका क्षणात ती करारी होते, एका क्षणात ती मऊ होते, अशी माझी भूमिका आहे. ती करताना लिखाणातनं सुद्धा मला खूप मजा येते. आणि आमचं जे प्रोडक्शन शशी सुमितचं, त्यांच्या त्या संपूर्ण क्रू बरोबर काम करताना मजा येते.